संध्याकाळी तयार ते होऊन नीट निघलो होतो मी मंडळाकडे आणि मंडळात कोण दिसून पांड्याच्या घराला तो पांड्या काय जानपद गाणे म्हणाल तर घरात. मंडळातलं लाईट बंद केलं ते मग लाईट ते चालू करून आम्ही नीट गेलतो हार आणायला. हार आणायला गेल्यानंतर हे काय रोडात खड्डे काय दिसच नव्हतं. मग शेवटी चांगल्या रस्त्याला आल्यानंतर हार दुकानाला आला. हार तर वास तर लय भारी आलतं. आणि हार ते घेऊन आम्ही नीट निघालो होतो मोदक आणायला आणि मोदक ते घेतला पद्धतशीर. आणि त्यांनी काय 20 नारळ 20 वेळा आणून गेलता. जाऊ दे सोडा, आम्ही मंडळाकडे आलतो आणि याला बॅरेल द्यायचा म्हटल्यानंतर याने काय बाहुबली झाला डायरेक्ट डोक्यावर उचलला बॅरेल हो. आणि यांनी बी काय नोटच फाटके दिले ते नशीबच फाटक्या म्हणलो. आणि इकडे आल्यानंतर हार ते बदलून घेतलं, आरती ते करायला तो पद्धतशीर. आरती ते झाल्यानंतर आपला आब्या आलता आणि इकडं आपला पांडू काय प्रसादच्या नावावर जेवणच करायला की. आणि इकडे येऊन बैलाला खवळाल ते बघा. आणि जेवणा म्हटल्यानंतर पळता पळे आमचे कार्यकर्ते पहिले. आणि इथं आल्यानंतर काय आलं की गर्दी तर फुल आहे आणि इकडे ताटासाठी भांडणं ते शेवटी घेतला आणि वडता वडला पद्धतशीर. इकडे आल्यानंतर हिने काय परत बैलाला खवळालता आणि गाणं फाटल्यामुळे परत चालला होता घरी. आणि इकडं ब्लॉग असं लाईक फॉलो शेअर नक्की करा.